लोकसभा निवडणूक लागल्यानंतर आता सगळ्यांचंच लक्ष जे आहे ते विधानसभाच्या निवडणुकांवर आहे. आपण जर पाहिलं तर प्रामुख्याने चिंचवड विधानसभा मतदारसंघावर सगळं सर्वांचंच लक्ष लागून आहे, कारण ह्याच विधानसभा मतदारसंघातून महायुतीमध्ये कुठेतरी जागेवरनं रस्सीखेच सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. जर आपण पाहिलं तर चिंचवड विधानसभा हा पारंपरिक भाजपचा मतदारसंघ राहिलेला आहे आणि त्याच मतदारसंघात जर आपण पाहिलं तर भाजपचेच दोन इच्छुक उमेदवार आमने सामने आलेले आहेत. विद्यमान आमदार अश्विनी जगताप विरुद्ध शहर अध्यक्ष शंकर जगताप हे उमेदवारीवरनं आमने सामने आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादीमध्ये देखील जे युतीचे एक घटक आहेत त्यामध्ये देखील दोन इच्छुक उमेदवार समोर आलेले आहेत. यावर आपल्याशी बातचीत करण्यासाठी भाजपचे माजी सरचिटणीस अमोल थोरात आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अमोलजी, कसं पाहताय, लोकसभा निवडणूक लागली, त्यानंतर आता जर पाहिलं तर विधानसभेकडे सगळ्यांचं लक्ष आहे. जर प्रामुख्याने पाहिलं तर चिंचवड हा महत्वाचा विधानसभा मतदारसंघ मानला जातो आणि ह्याच ठिकाणी जर आपण पाहिलं तर भाजपमध्येच कुठेतरी या सीटवरनं रस्सीखेच पाहायला मिळते, कसं पाहताय?
नक्कीच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि मग स्वतः असं ब्रीदवाक्य आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये आता मी पाहिलं वेगवेगळे स्टेटमेंट आले, वहिनी आमदारांचं एक स्टेटमेंट आलं, अध्यक्षांचं एक स्टेटमेंट आलं, पण अध्यक्ष या नात्याने असं त्यांनी स्टेटमेंट देणं बरोबर नव्हतं. पण एका अर्थाने दोघांनी जरी वेगवेगळे जरी स्टेटमेंट केले असले, इच्छुक आहे इच्छुक आहे, पण मला असं वाटतं अंतर्गत दोघं एकच आहेत. सत्ता राखण्यासाठी दोघे वेगवेगळे स्टेटमेंट जरी करत असले तरी मला असं वाटतं की दोघं एकत्रच आतून एकच आहेत. त्यामुळे सत्ता राखण्यासाठी आपापले वेगवेगळे स्टेटमेंट किंवा प्रतिदावे रस्सीखेच आहे असं ते दाखवत असतील. पण येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी चिंचवड विधानसभा दोन हजार चौदा पासून लक्ष्मण भाऊंनी चांगलं काम केलं. मी दोन हजार चौदाला होतो, दोन हजार एकोणीसला प्रमुख होतो, त्यानंतर पोटनिवडणुकीलाच होतो, प्रमुख होतो. तर येणाऱ्या काळामध्ये आत्ता जी लोकसभेची परिस्थिती दिसते त्यामध्ये कार्यकर्त्यांनी जोमाने काम केलं पाहिजे आणि अशा प्रकारे स्टेटमेंट देऊन एक प्रकारे कार्यकर्त्याचं खच्चीकरण होतं. त्यासाठी एक आम्ही अशी कार्यकर्त्याची कुचंबा होणार मी ते
तुमचं जे व्यंगचित्र सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतं, नेमकं ताप आम्हाला नेमकं काय त्याच्यात म्हणणं आहे तुमचं?
काय नाही, मी ते चिंचवड विधानसभेचे काढले एक राजकीय स्वार्थ, घराणेशाही आणि गृहकलश आणि कार्यकर्त्यामध्ये प्रश्नचिन्ह की असं जर होत असेल तर भविष्यामध्ये कसं होणार, तर त्याच्यामध्ये असं कार्यकर्त्यांमध्ये असं पीळ पडलेलं आहे आणि भविष्यात काय होणार अशा प्रकारचे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था आहे.
नेमकं तुमचा आरोप काय, जर आपण पाहिलं तर तुम्ही जसं म्हणताय की ही जी जागा आहे म्हणजे ह्या ठिकाणी चिंचवड विधानसभेमध्ये जगताप कुटुंब आतून एकच आहे पण दावे प्रति दावे चालेल, नक्की ही सत्ता जी आहे ती जगताप कुटुंबियांना पाहिजे का भाजपसाठी राखायची आहे?
माझं हेच म्हणणं आहे की सर्वांनी भारतीय जनता पार्टी म्हणून काम करावं, वैयक्तिक हेवेदावे बाजूला ठेवून पक्षाच्या हितासाठी एकत्र येऊन त्यांनी लढलं पाहिजे आणि वरिष्ठ जो निर्णय घेतील त्याच्यावरती सगळ्यांनी एकमत असावं अशी आमची इच्छा आहे. दोघांनी असं इच्छुक व्हावं आणि घरामध्ये गृहकलश दाखवावा तर पर्याय पक्षाकडे अनेक आहेत, पण असं करत असताना आपण समोर जात असताना निवडणुकीला असा संदेश नाही गेला पाहिजे, हीच आमची इच्छा आहे कार्यकर्ता म्हणून. ते सर
अ, ह्या आधी देखील पोटनिवडणुकीच्या वेळेस तुम्ही अ, जगताप कुटुंबियांना उमेदवारी देण्यावरनं अ, विरोध केला होता. नेमकं कसं, म्हणजे काय समीकरण?
नाही नाही मी नाही विरोध मी विरोध नव्हता केला. आम्ही वहिनींबरोबर ठाम होतो. वहिनींचा मी प्रचार प्रमुख होतो आणि त्यांना आम्ही निवडून आणायला अहोरात्र सगळ्या कार्यकर्त्यांनी असेल, सगळ्या संघटने असेल, वरिष्ठ पदाधिकारी सर्वजण इथं त्यावेळेस एक महिनाभर सगळ्यांनी जीवाचं रान केलं आणि सगळ्यांनी ही पोटनिवडणूक आपण जिंकून आणलेली आहे. आम्ही कधी विरोध केला नाही, आत्ता सुद्धा आमचा विरोध नाही, पण जे आत्ता वेगवेगळे स्टेटमेंट कार्यकर्त्यांना ऐकायला येतात त्या कार्यकर्त्यांची भावना आम्ही व्यक्त केली.
ते कुठेतरी कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे हे जे स्टेटमेंट येतात ते.
हो, त्याच्यामुळेच आम्ही जे स्टेटमेंट येतात त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम अवस्था आहे, कार्यकर्त्याची काही कुचंबना होते, तर ही मी या कार्टूनच्या माध्यमातून व्यक्त केली आणि वरिष्ठांना तशी विनंती केली, असे होणारे ग्रहकलेश, असे येणारे स्टेटमेंट भविष्यात व्हायला नको आणि कार्यकर्त्यांची होणारी कुचंबना यासाठी मला या कार्टूनच्या माध्यमातून व्यक्त होण्याची वेळ आली.
अ, काय म्हणणं नेमकं तुमचं, उमेदवारी कोणाला दिली पाहिजे चिंचवड विधानसभेची?
नाही, पक्ष उमेदवारी वरिष्ठ निर्णय घेतील, पण पक्षाकडे अनेक पर्याय आहेत आणि वेळ आली नाही सर्वेमधून पक्ष नक्कीच निर्णय घेईल.
तर हे होते आपल्यासोबत अमोल थोरात, जे अ, अनेक वर्षांपासून भाजपसोबत जोडले गेलेले आहेत. अ, माजी सरचिटणीस देखील राहिलेले आहेत. त्यांनी देखील अ, त्यांचं मत व्यक्त केलंय की कुठेतरी या दाव्या प्रतिदाव्यांमुळे पक्षाची जी इमेज आहे ती कुठेतरी डॅमेज होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन रामदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.